शाळेच्या वेळामध्ये बस सोडल्याच पाहिजे,
सोडल्याच पाहिजे, सोडल्याच पाहिजे.
प्रत्येक गावामध्ये शाळेच्या वेळामध्ये बस सोडल्याच पाहिजे,
सोडल्याच पाहिजे, सोडल्याच पाहिजे.
अकोले आगारामध्ये बसची संख्या वाढलीच पाहिजे,
वाढलीच पाहिजे. SFI जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. SFI जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. DYFI जिंदाबाद, जिंदाबाद.
40 बस कोणाला अक्षदा वाटायच्या आहे? विकासाच्या दृष्टीने तुम्ही अकोल्याचं नाव घेता, adivasi तालुका म्हणून नाव घेता, परंतु 48 बस कोणत्या नाकाला लावायचे? आपले गाव किती आहे त्याचा हिशोब करा. प्रत्येक गावाला किमान बस ही पोहोचली पाहिजे. हे गरीबाचं वाहन आहे. जीएसटीच्या या जगामध्ये भारत देशामध्ये 18% जीएसटी आहे. डिझेल पेट्रोल महागतंय, खाद्यतेल महागतंय, धान्य महागतंय, परंतु शेतीमालाला भाव दिला जात नाहीये. या अशा परिस्थितीमध्ये अकोले आगारामध्ये फक्त 48 बसेस आहेत. आम्हाला उत्तर देण्यात आलं, आगार व्यवस्थापकांनी उत्तर दिलं की फक्त आमच्याकडे 48 बस आहेत आणि त्या जेव्हा त्यांची संख्या वाढेल तेव्हा प्रत्येक गावामध्ये आम्ही बसेस चालू करू. अरे प्रत्येक गावामध्ये तुम्ही नंतर बस चालू करणार आहेत, परंतु आमची आज लहान लहान मुलं शिकतायत. आमच्या छोट्या छोट्या खेड्यामध्ये शिक्षणाची व्यवस्था नाहीये. आमच्या मुलांनी चांगल्या नामांकित शाळांमध्ये जावं की नाही जावं त्यासाठी तुम्ही बसेस सोडल्या पाहिजे. आणि ज्या बसेस आहेत त्या बसेस सुद्धा खराब आहेत. कोणत्या काचा तुटलेल्या आहेत, कोणते टायर फुटलेले आहेत, कोणते ब्रेक लागत नाही आणि घाट रस्ता आहे. ही सगळी भौगोलिक परिस्थिती अशी असताना तुम्ही जर आम्हाला प्रत्येक गावामध्ये बसेस देणार नसेल तर आम्ही आज इथून उठणार नाही, या रस्त्यावरून उठणार नाही आणि बसला रस्ता करून देणार नाही. याची आगार व्यवस्थापकांनी या सूचनाकडे लक्ष द्यायचं आहे. आम्ही काय मागतो? आम्ही काय तुमच्या बसमध्ये फुकट जात नाहीये. आम्ही तुमच्या बसमध्ये तिकीट काढून जातो, परंतु त्याही वेळेत नाहीये. अनेक गाड्या मुकामी होत्या. तुम्हाला कारण झालं कोरोनाचं, तुम्ही त्या बस गाड्या बंद केल्या आणि भंगारवाल्याला विकून टाकल्या. आता तुम्ही म्हणताय आमच्याकडे फक्त 48 बस आहेत. मग या बस कोण वाढवणार? आम्ही तुम्हाला सरकारला टॅक्स देतो, पैसे भरतो, मग तुम्ही बस खरेदी का करत नाहीये की त्याचे 2 रुपये कोणाच्या घरात जातात याचा आम्हाला शहानिशा करावी लागेल. तुमच्याकडे पैसा उपलब्ध नाहीये बस घेण्यासाठी, म्हणून आज गोरगरिबांच्या कष्टकऱ्यांची मुलं 5-5 किलोमीटर, 10-10 किलोमीटर पायी पायी चालत येत आहेत आणि हे पायी पायी चालून त्यांच्या पायाला फोड येत आहेत तरी शिक्षण घेण्यासाठी येत आहेत. 10-10 किलोमीटर सायकलने प्रवास करतायत, त्यांच्या जीवाची जबाबदारी कोण घेणार आहे? म्हणून आमची मागणी आहे SFI विद्यार्थी संघटनेची आणि Democratic Federation of India DYFI संघटनेची मागणी आहे की तालुक्यामध्ये आपण बसची संख्या वाढवली पाहिजे आणि प्रत्येक गावामध्ये बसच्या फेऱ्या वाढवल्या पाहिजे अशी मी या शासनाला विनंती करतो. नाहीतर आम्ही या तालुक्यामध्ये उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. ही फक्त चाचपणी आहे. आपण याच्यावरती काय निर्णय करणार ही फक्त चाचपणी आहे. म्हणून आज एक आम्ही फक्त निवेदन देण्यासाठी आपल्याकडे आलेलो आहे. आगार व्यवस्थापकाने त्याची सोय करावी आमचं निवेदन घेण्यासाठी, नाहीतर आम्ही इथे रस्त्यावर उन्हातान्हामध्ये बसून राहू. आमच्या जीवास काही झालं तर हे प्रशासन जबाबदार राहील. म्हणून एवढं बोलतो आणि सर्वांना आग्रहाची विनंती करतो की आपण आपल्या हक्कासाठी लढलं पाहिजे, संघर्षामध्ये उतरलं पाहिजे. म्हणून या आगाराच्या गलथान कारभारच्या विरुद्ध आपण एक प्राथमिक स्वरूपामध्ये निदर्शनं करतोय. थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम.